आता वळूयात पावसाच्या बातमीकडे. खरं तर पाऊस आता वरुण राजा दाखल झालेला आहे, मान्सून राज्यात आलेला आहे असं म्हणू शकतो. तेव्हा वेगवेगळ्या विभागांमध्ये, जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये कसा पाऊस झालाय, किती पाऊस झालाय त्यावरती एक नजर टाकूयात.
जून महिन्याचे नऊ दिवस उलटले तरी विदर्भात समाधानकारक म्हणता येईल एवढा पाऊस पडलेला नाही. नागपूर जिल्ह्यात तर सर्वत्र अजूनही उकाडा कायम आहे. नागपूर जिल्ह्यात नित्यनेमाने रोज ढग येतात, मात्र पाऊस न देताच निघून जातात. जिल्ह्यात कोंढाळी वगळता कुठेही आतापर्यंत समाधानकारक पाऊस झालेला नाही. तिकडे वर्धा जिल्ह्यामध्ये काल पाच मिनिटं पावसाचा शिरवा आला होता, मात्र त्याच्यातून थंडावाही निर्माण होऊ शकला नाही आणि शेतीची कामं सुरू होऊ शकतील एवढाही तो पाऊस पडलेला नाही. तिकडे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काल सकाळी आणि रात्री अनेक ठिकाणी पावसाची नोंद झालेली आहे. चंद्रपूर शहरामध्ये पावसाचे प्रमाण चार पॉईंट पाच मिलीमीटर एवढेच होते, त्यामुळे थंडावा तर निर्माण झाला आहे, मात्र अजूनही हा मान्सून पूर्व पाऊस असल्याची माहिती आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये काल रात्री अनेक ठिकाणी पावसाची नोंद झालेली आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पस्तीस मिलीमीटर एवढा पाऊस काल रात्री झाल्याची माहिती आहे, त्यामुळे थंडावा निर्माण झालेला आहे, मात्र हा मान्सून पूर्व पाऊस आहे आणि पेरणीची कामं होऊ शकतील एवढं त्याचं प्रमाण अजूनही नाही आहे.
कधी नव्हे ते मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर मराठवाड्यामध्ये पावसानं दमदार एंट्री केलेली आहे आणि या पावसामुळे बळीराजा अक्षरशः सुखावलेला आहे. या अगोदरचा जर ट्रेंड पाहिला तर पावसाच्या हुलकावणीच्या कारणानं मराठवाड्यातील शेतकऱ्यांना दुबार आणि तिबार पेरणीच्या संकटाला सामोरं जावं लागत होतं. मात्र या पावसामुळे आता बळीराजा बी बियाणं आणि खत खरेदी करण्यासाठी बाजारपेठ जवळ करताना दिसतोय. लातूर जिल्ह्याचा जर विचार केला तर लातूर जिल्ह्यातील अकरा महसूल मंडळामध्ये ज्या तीन दिवसात पाऊस झाला त्याच्यामध्ये साठ मिलीमीटर पासून ते शंभर मिलीमीटर पर्यंत पावसाची नोंद आहे आणि हा पाऊस पेरणी लायक आहे, तरी शेतकरी पेरणी करताना दिसत नाही, कारण येणाऱ्या काही दिवसामध्ये जो पाऊस पडेल त्यानंतरच निर्णय घेऊ अशी शेतकऱ्यांची भूमिका आहे.